Urali Kanchan पुण्यनगरीच्या मध्यभागी सह्याद्री बिल्डर्स अँड डेव्हलपर्स साकारत आहेत सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम्स. हा 5 मजली PMRDA व महारेरा मान्यताप्राप्त 1 BHK आणि 2 BHK.
Sahyadri shelter of dreams या प्रोजेक्टमध्ये असणार आहे 1 BHK 651 square foot
व 2 BHK 882 square foot. आजच बुक करा आपल्या स्वप्नातील घर. आमचा पत्ता:
सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम, गट नंबर 820, महात्मा गांधी रोड लगत, महात्मा गांधी शाळे शेजारी, उरळी कांचन.
अधिक माहितीसाठी संपर्क 9767938282.
आणि 9130888282.
राज्यात मान्सून चांगलाच सक्रिय झालाय. शेतीच्या मशागतीच्या कामांनाही वेग आलाय. अशात शेतात काम करत असताना विजेचा शॉक लागून दोघा सख्या भावांचा मृत्यू झाल्याची घटना कोल्हापुरातील शाहूवाडी तालुक्यातील कुडित्रे गावात ही घटना घडली आहे. या घटनेनंतर परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येते आहे. कोल्हापुरातील शाहूवाडी तालुक्यातील कुडित्रे गावात शेतात काम करत असताना विजेचा शॉक लागून दोघा सख्या भावांचा मृत्यू झालाय. त्यामुळे परिसरात हळहळ व्यक्त होतीये. स्वप्नील आणि सुहास पाटील हे दोघे सख्खे भाऊ नदीकाठावर असलेल्या शेतात पिकांना खत टाकण्याचं काम करत होते. यावेळी शेतात असलेल्या विजेच्या खांबाची तार तुटून लोंबकळत होती. याचा अंदाज न आल्यानं दोघांनाही जोराचा शॉक लागला. यापैकी एकाला सुरुवातीला तारेचा स्पर्श झाला असावा, त्याला वाचवण्यासाठी दुसऱ्या भावानं धाव घेतली असावी, त्यातच दोघांना शॉक लागला असावा असा अंदाज गावकरी व्यक्त करतायत. मात्र दोघांचे निश्चित पडलेले मृतदेह पाहून अनेक जण हळहळले, तर पाटील कुटुंबियांना हाताखालच्या मुलांचा असा मृत्यू झाल्यानं मोठा धक्का बसलाय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.